महाराष्ट्र आपण बघू शकतो.
19 वर्षाखालील मुले 4x100 मीटर रिलेची अंतिम स्पर्धा आहे. यामध्ये चार संघ आहेत. आता या चार संघांचा यातनं जो जिंकेल, यातनं फर्स्ट संघ फक्त जिल्ह्याला जाणार, सेकंड जाणार नाही. पण सेकंडला सर्टिफिकेट आहे. हा? फर्स्ट आणि सेकंडला सर्टिफिकेट आहे.
करा.
फर्स्ट फक्त जिल्हा, आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करेल जिल्ह्याला सगळ्यांनी. आता आपल्याला
जय महाराष्ट्र. आपण बघूया 19 वर्षाखालील या ठिकाणी फायनल होतोय. 4x100 या ठिकाणी फायनल चालू आहे. आपण बघू शकतो HM कॉलेजचे सन्माननीय सचिन चव्हाण सर आहेत, त्या बाजूला दिग्विजय पाटील सर आहेत, या बाजूला उमेश नलवडे सर आहेत, त्याचबरोबर सन्माननीय नरेंद्र लिबे सरकार,
बोरगावकर.
जुबेर बोरगावकर सर, त्याचबरोबर या बाजूला दोन सतर्क सचिन चव्हाण सर.
सचिन चव्हाण सर. प्राध्यापक.
प्राध्यापक कसे गॉगलमध्ये बघा, गालात असले आणि तिथंच फसले. यूट्यूब चॅनलमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे. क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती आपण हा व्हिडिओ बघतोय. जबरदस्त फायनल सुटलेला आहे आणि जबरदस्त फायनल आपण बघूयात. जबरदस्त फायनल, फायनल, फायनल आणि फायनल. हा फायनल या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पहिला कुठं आहे? ओ पंच धरा की पहिला, पहिला धरा, पहिला धरा. नाव सांग. प्रत्येक Praveen Gadge college, YC college Karad हा प्रथम क्रमांक. ओमकार चव्हाण VC college द्वितीय क्रमांक रिलेमध्ये हा तिसरा आहे इकडे. आणि कॉलेजचं नाव सांग. बेलवाडी, प्रथमेश बेलवाडी सैदापूर हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे या फायनलमध्ये. ओके.